Hi guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. सो खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय आणि आज आम्ही चाललो एकविरेला, आळंदीला आणि देहूला. मम्मी, आई आणि मी चाललो आणि आम्ही बसमध्ये चाललो चाल सो आता बघू पुढे काय होतं. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मी कशी दिसेल नक्की कमेंट करून सांगा. सो आमची तयारी झालेली आहे, आता थोडेच वेळात निघू. आता बस येते, तुम्हाला दाखवीन मी आणि आमची मावशीसुद्धा येणार आहे, ते पण दाखवीन. सो आम्ही एकविरेला चाललो आणि मला माहीत आहे तुम्ही खूप एक्सायटेड असाल आईचे दर्शनाला, पण त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायला लागेल. सो तुम्ही राहा.
ओके. यशवी पाटील, दिलीप एनकर ना दत्ता एनकर कुठे? थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं जरा, नाही तर गडबड होईल सगळी. दोनच मिनिटं.
ब्रो,
ये बघ आणि इथं इथं टाक जाग. हा, टाक वरती.
welcome guys. हा, सो आता आपण देहूला पोचलेलो आहोत आणि इथं तुकाराम महाराजांची समाधी आहे आणि मी तुम्हाला इंद्रायणी दाखवते. हे बघा, हे बघा, कणाची मजा बाई.
मजा घेतं का? घे घे. आई मजा घेते.
शेट शेट देखो, पाण्यानंच राहा जाम इथं. हो, आता थोड्या वेळात आम्ही दर्शनाला जाऊ, मी तुम्हाला दाखवेन. जर कॅमेरा तिथं जर नसेल अलाउड तर अफसोस.
हे दे.
चालेल.
चला. आळंदीला तुम्ही कपडे
बाबूच्या पण नाही हाताला जाऊन दे, दीदीच्या हाताला धर, तिथे मम्मी,
मी काय घातलंच नाही.
सॉक्स घालू का नको?
आपण जाऊ आतमध्ये दर्शनाला.
हो चालेल.
आता इथं मम्मी सा फुलं हार घेतात.
आले बघ क्लिप घ्यायला.
घेता ना
हे बोलते यात नाही बोलत.
ए सगळ्या बोला एक.
तू बोल ना. हो ना.
ए, तुम्ही घरा आवरच बोलता ना, आवरच कवरा बोलते बाय.
पोराच्या अड्ड्यात नाही तुम्ही.
आज बघा कशा गपचूप डायरेक्ट.
अरे बोला ना तुम्ही.
चला. आता मग.
अरे बोला जरा.
अरे बोला तुम्ही, आम्हाला सूर नाही आत्या.
गोड झाला. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा
मम्मीचा भजन.
पाहिजे काय तर जातं का नाही?
कोणच जय श्रीराम.
या तुकाराम बिदला झालत तो यो झार तुकाराम बिदला झालत.
काय? हा हा कुठं?
हा महाराज येतात तेव्हा मग तवा विमान उतारत ना, कीर्तन आटापला ना बारा वाजता, का मग यो झार हालत.
हा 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 हो.
सो आता आम्ही इथं सगळीजण हॉलमध्ये जेवायला बसलोय. आई.
नरो भूत्वा प्राणां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम चतुर्विधम ओम स.
सो आता आम्ही गाथा मंदिराचं दर्शन घ्यायला चाललो. तुकाराम महाराजांची खूप मोठी अशी मूर्ती आतमध्ये मी तुम्हाला दाखवते. कॅमेरा नसेल अलाउड तरी मी गपचूप गपचूप व्हिडिओ काढीन ना तुम्हाला दाखवीन. सो चला आता आतमध्ये जाऊ, गर्दी नाही भेटायला पाहिजे यार.
मंदिरामध्ये पूर्ण गाथेचा
सो आता आम्ही आळंदीला पोचलेलो आहोत आणि देहूचं दर्शन झाला, तुकाराम महाराजांची समाधीचं पण दर्शन झालं आणि आता आळंदीला माऊलीचं दर्शन घ्यायला आलो. तिथं अलाउड तर नसेल पण मी पूर्ण प्रयत्न करेन का तुम्हाला दाखवायचा. सो मागे सगळी जण येत आहेत, चला.
इथं आता तुम्ही हातपाय धुवायचं ना डायरेक्ट मंदिरात ड्रोन सोडता आपण.
कपडे धुवताना इथं बाया.
हायलाइट.
गर्दी वा. सो गाईज, आम्ही आळंदीला आलो. ते पोऱ्याने आता कॅमेरा बघून शर्ती बंद केले ना का, कॅमेरा बघून शर्ती बंद केल्या.
काही नाही, काहीच नाही.
इतके चांगले ठिकाणी येऊन कोण कसं शर्ती बघू शकते?
ना जीवाखाली करणार.
ही आताची पोरं जाम जाम अशी ना एरी झाले ना, माहितीये का? शर्ती आवरी चांगली ठिकाणी येऊन काही नाही आणि काही नाही जा. हे इथं पण भेटतील तुला, इथं पण भेटतील. माझा आई खूप मस्त वाटलं आम्हाला दर्शन घेऊन. आणि आता आम्ही चाललो पाणी घ्यायला, कारण की आम्हाला इतकी ताण लागली नाही, इतकी मोठी लाईन होती मध्ये पाणी पण घेतलं नाही. मम्मीची शॉपिंग.
ग्रंथाना कवर, कपडे.
This is wrong, completely wrong.
फक्त दोनच लक्षात ठेवा. भाऊ बोलले यांचा बोलतोय एक तरी निघेल अशी आशा आहे ना.
कवच चिठ्ठी आपल्याला.
एक चिठ्ठी उचला तुम्ही,
एकदा मी आईची बचत गटची आईचंच नाव होतं त्यात.
ओपन करू नका, अशीच ठेवा. बाबा लगे एक एक चिठ्ठी उचला का? चिठ्ठी लगेच ओपन नका करू लगेच.
तो गाईज, आम्ही चिठ्ठ्या खोलून बघितल्या आम्ही आमच्या, पण अख्खा काहीच नाही. सो गाईज, आम्ही आता एकविरेला पोचलो आणि खूप वाजले, नऊ वाजलेत आता. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवले की वरती नाही जायचं मंदिरात, फक्त पायथ्याच्या मंदिराचं दर्शन घेऊन आपण निघायचा, कारण की खूप वेळ होईल आम्हाला खालती उतरता, चढायलाच जाम टाईम लागेल. म्हणून आम्ही सगळीजण ठरवले का खालच्या मंदिराचं दर्शन घ्यायचं ना मग निघा.
आपली सगळी गँग.
माय आई दर्शन. फायनली आपण दर्शन घेऊ.
Bye zero point five video घे माझी.
ये ये इकडे.
अरे पण मी देतो ना, मी कुठं घाई घाई गेलो काय एवढं काय काय.